रमेश कासरान.
आबा आबा कासरा, आबा कासरा घ्या. आबा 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 कासरा आबा.
विठ्ठलराव, आज तुम्ही नसतात तर प्रसंग मोठा कठीण होता. अहो, एक वेळ दोनशे मुलांना ताब्यात ठेवणं सोपं आहे, पण बैल तो सुद्धा उधळलेला.
अहो रोजच्या सवयीच जमते घ्यायला त्याला. रमेश, पोरं धाकल्याला घेऊन घरला चला. मी पाटलाकडे जाऊन येतो. चला.
बरं आबा.
हा
मी सुद्धा तिकडेच निघालोय.
असं कशा पाय?
शाळेच्या इमारतीची दुरुस्ती करायची आहे, कौलं बदलायची आहे.
हा
पाटलांकडे पैसे मागण्यासाठी जातोय.
असं सांगते चला.
चला चला.
हा
नमस्कार पाटील,
राम राम पाटील.
नमस्कार. काय मास्तर, आज लक्ष्मी घरी यायच्या टायमाला तुम्ही कसे काय
थोडी लक्ष्मीच मागायला आलोय.
कशा करता?
शाळेची इमारत दुरुस्त करायला झाली.
यंदा तरी ते जमणं कठीण आहे मास्तर.
पाटील, यंदा दुरुस्त केली नाही तर पावसाळ्यात मुलांचे फार हाल होते. छपरावरची कौलं बदलायला झाले, दारखिडक्या सुद्धा दडबंद होत नाहीत. एकदा पावसाळा सुरू झाला की सगळीकडे गळायला लागेल. मुलांनी बसायचं कुठे?
तसं असेल तर त्यांची दुसरी सोय करा काहीतरी.
पाटील, आता दुसरी सोय काय करणार? तुम्हीच थोडी पैशाची सोय केली तर.
मास्तर, आपली सोय बघणार त्याची आपण सोय बघणार.
मी समजलो नाही पाटील.
छोट्या छोट्या गोष्टी असतात मास्तर. देवळात उत्सवाच्या वेळेला आपल्या सोयीचा विचार केला की नाही गावानं? नाही तर या इठ्याने कधी पूजा केली असती? हा, त्यावेळेला गावानं तुमचा सल्ला मानला, पाटलाशिवाय उत्सव झाला.
तसं नाही पाटील, पण
झाला का नाही? हा हा तसंच या टायमाला तुमच्या सल्ल्याने दुरुस्तीचं काय होत आहे का बघा. पाटील कोण आहे हो? त्यावेळेला त्याच्याशिवाय समज झालं, आता तरी तो कशाला पाहिजे नाही का?
पाटील तुमचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय.
गैरसमज तुमचा झालाय मास्तर. मी इतकं बोलल्यानंतर एखादा समजूतदार माणूस असता तर मुकाट्याने इथून निघून गेला असता. पण तुम्ही उगाचच विषय वाढवताय मास्तर. मी पैसे देईन या खोट्या समजुतीनं.
मास्तर, आमच्याकडे येणारा माणूस आम्हाला नमस्कार करतो, पर तो जाताना आम्ही त्याला नमस्कार करतो. आमच्या पंजानं घातलेली आणखीन एक रीत, नमस्कार. आता तू काय करशील?
मी आपण जाऊ?
नाही नाही, जातो कशाला, कर्ज घेऊन जा ना. ना ना, आपल्या विठ्ठलरावांना कर्ज द्या, कागदावर सही घ्या.
पैसे काढूनच ठेवले.
मग
घे रे बाबा घे,
होय.
मोजून घे नीट.
हम्म,
मोजले पैसे?
होय जी.
घे सही कर.
सही कशा पाय? आता इतक्यांदा पैका नेलं पर कधी बी कागदावर सही नाही केली आणि आत्ताच
अरे विठ्या, आता तू मोठा माणूस झालास, पूजेचा मानकरी. तेव्हा मोठ्या माणसांबरोबर पैशांचे व्यवहार असेच करतात.
काय थट्टा करताय नाना?
पैसे हवे असतील तर सही करावीच लागेल.
हा, पर यावर काहीतरी लिहा तरी.
मागले.
नाही बा, आधी लिहा.
ना ना, आधी कागद लिहा. विठ्या सांगतोय ना, मग आधी कागद लिहा, तो विठ्याला वाचायला द्या आणि मग त्याच्यावर त्याची सही घ्या. सही कुठं करायची त्याला समजावून द्या.
आपल्या विद्यालयाच्या उद्घाटनासाठी माननीय जिल्हाधिकारी श्री काकासाहेब फातर्फेकर आज इथं उपस्थित राहिले. मी आपल्या समस्त गावकऱ्यांतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आता काकासाहेबांनी चार शब्द बोलावे अशी मी त्यांना विनंती करून माझं भाषण संपवतो.
आज या विद्यालयाच्या नूतनीकरणाच्या निमित्ताने मला इथे बोलून माझा हा जो बहुमान केला गेलेला आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम या गावचे पाटील सूर्यभान रावांचा अत्यंत आभारी आहे. सूर्यभान रावांच्या कर्तृत्वाचा कीर्ती सुगंध दश दिशांत दरवळला आहे. या शाळेच्या नूतनीकरणाचे कार्य यशस्वीपणे करून सूर्यभान रावांनी गावाच्या, जिल्ह्याच्या, प्रांताच्या आणि पर्यायाने समस्त राष्ट्राच्या समाजाच्या नूतनीकरणाचा पायाच घातला आहे. या या शाळेच्या पायापासून ते छपरापर्यंत प्रत्येक दगडावर, विटेवर, कौलावर सूर्यभान रावांच्या कर्तृत्वाचा ठसा उमटला आहे. या शाळेसाठी सूर्यभान रावांनी
काय बी केलेलं नाही, नुसती आपल्या नावाची पाटी लावली.
नाना,
पाटलांनी पाटलाने तन मन धनाने
एक पैसा बी दिलेला नाही हे समजा आम्ही जमवून आणले.
शांत बसा, शांत बसा. तर तर या गावाचा सूर्य
हे बा, शांत राहा, शांत राहा. जिल्हाधिकारी साहेबांना बोलू द्या.
अहो काय बोलू द्या मास्तर, तुमच्या सांगण्याखातर अख्ख्या गावानं घाम गाळून उभी केली आहे शाळा.
आणि हे साहेब काय भलतं बघायला लागले तर आम्ही ऐकून घेऊय.
हो साहेब, हे समजा मास्तराच्या मेहनतीन झालं या. यात पाटलाचा नाना चमच्याचा काय बी संबंध नाही. हा
अहो अहो पण माझं ऐकून तरी घ्या.
लय ऐकून घेतलं आणि कार मुडद्यांनो अजून ऐकायचं का तुम्हाला? आईला कष्टानं मेला गाव आणि पाटलाचा बडे जाव. चला घरला.